मिळतो. म्हणजे आतापर्यंत आम्ही खूप वेगवेगळे मिळून इव्हेंट्स घेत होतो, म्हणूनच ही संकल्पना सुरू झाली की वेगवेगळे घेण्यापेक्षा एकत्र येऊन काहीतरी करूया आणि वेगळं काहीतरी घडवूया साताऱ्यात, की जेणेकरून प्रत्येक वेळी असा जो एक फील येतो की अरे पुणे मुंबईत आहे ते साताऱ्यात नाहीये, हे फक्त फील येऊ नये म्हणून याची सुरुवात झाली आहे. आणि असाच प्रतिसाद जर तुम्ही मगाशी म्हटलात की असं कायमस्वरूपी होईल, कायम दरवर्षी होईल का, तर आम्ही ह्याच सुरुवात केली आहे की हे कायमस्वरूपी झालं पाहिजे आणि आम्ही करणारच आहोत असं आश्वासन आम्ही प्रेस समोर सगळ्या टीम्सला आणि आमच्या सगळ्या स्पॉन्सर्सला पण देतो, जेणेकरून कुठल्याही या इव्हेंटला कुठलाही गालबोट लागायला नको, कुठल्याही लेडीजना कुठली कंप्लेंट असायला नको आणि ते फ्री मोकळेपणाने खेळू शकतील. त्याच्यामुळे आम्ही ही दक्षता बाळगली आहे आणि प्रत्येक प्लेयरच्या मागे आम्ही तीन जेंट्स इतकंच अलाउड केलं आहे की मुलगा, सासरे आणि नवरा, जे जे आपल्या जवळचे आहेत त्यांना आपण खेळताना आवडेल बघायला अशा लोकांना आम्ही इन्व्हाइट केलं आहे त्यांना. आणि जसं तुम्हाला म्हटलं की आम्ही प्रेससाठी वेगळे बँड्स रेडी करून तुम्हाला पोहोचू की तुम्ही पण तिथे इन्व्हाइट अकरा तारखेच्या ओपनिंग सेरेमनीला आणि या आणि बारा आणि तेरा तारखेला तिन्ही दिवस प्रेस आम्ही इन्व्हाइट करत आहोत तुम्हाला तिकडे.
बोलणार.
Wonder Woman Premier League powered by Smartest Abacus हे एक वंडर वुमन क्लबद्वारा स्थापित केलेला एक पहिला उपक्रम आहे. वंडर वुमन क्लब असे बरेचसे ॲक्टिव्हिटीज पुढे घेणार आहे महिलांसाठी. येत्या अकरा, बारा आणि तेरा एप्रिलला शाहूपुरीमध्ये ॲस्ट्रोपॉड टर्फ म्हणून आहे, तिथे हे उपक्रम अ, सादर केला जाईल. क्रिकेट मॅचेस होणार आहेत, बॉक्स क्रिकेट. ह्याच्यात बारा टीम्सची नोंदणी झालेली आहे आणि ह्यामध्ये फिमेल्सला फ्री एंट्री आहे, पण मेल्सला एंट्री रिस्ट्रिक्टेड आहे. फक्त पुरुषांसाठी, अ, फक्त फॅमिलीसाठी, फॅमिलीमधले पुरुष येतील एवढंच आहे.
सिक्युरिटी म्हणून काय?
सिक्युरिटी
बाउन्सर्स ठेवलेत आपण दोन, एक मेल बाउन्सर आहे, एक फिमेल बाउन्सर आहे, की जेणेकरून महिलांची सिक्युरिटी राहील.
ठीक आहे. एंट्री सांगा, किती एंट्री आहे?
एंट्री आम्ही टीमच घेतले.
एंट्रीचं काय?
एंट्री फी तिथं काही नाही आहे. म्हणजे फिमेल एंट्री तुम्हाला बघायला फिमेल्सला अलाउड आहे, किती पण फिमेल्स येऊ द्या. मेलला कंपल्सरी बँड असला तरच एंट्री मिळणार आहे. तो बँड नसाल तर एंट्री मिळणार नाही आहे. फॅमिलीमधले असू दे, कुठलेही असू दे, बँड असल्या नसल्याशिवाय आम्ही एंट्री देणार नाही आतमध्ये. इथं फूड आहे फक्त पार्टिसिपंटसाठी, बाकी लोकांसाठी फूड तुम्हाला पेड ठेवण्यात आला आहे.
त्याची सोय केलेली आहे तिथं.
बक्षिसाचं स्वरूप काय असेल?
बक्षीससाठी आपण मेन विनर टीम ठेवले, चॅम्पियन्स ट्रॉफी, रनरअप ठेवला आहे. मग नंतर women of the series, women of the match, मग नंतर best bowler, best best batsman, बाकी सगळ्या पार्टिसिपंट्सला मेडल्स, हे सगळं आपण तिथं ठेवलेलं आहे.
किती षटकाचे आहेत?
हे आता अ, सहा ओव्हरची मॅच होणार. सहा ओव्हरमध्ये मॅच म्हणजे अराउंड तुम्ही पकडा थर्टी फोर्टी फाय मिनिट्स ती मॅच चालू होईल, अ, चालू राहील एक मॅच. आणि तसंच मग पुढचे कंटिन्यू एका दिवसाचे चार मॅच आपण लाईनअप केलेले आहेत आणि शेवटच्या दिवशी सेमीफायनल, फायनल ठेवलेलं आहे.
गेस्ट कोण आहेत?
गेस्ट आपण इन्व्हाइट केले कमलेश पिसाळ सरांना, जे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन असोसिएशनचे हेड आहेत आणि ॲडिशनल एस पी सर अतुल सबनीस सर यांना आपण इन्व्हाइट केलेलं आहे. ते दोघंही येणार आहेत. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे दिलेलं आहे.
ठीक आहे.